जय शिवराय. शिवनेरी भूषण स्वर्गीय केरुशेठ वेटेकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ पिंपरी पेंढारमध्ये जे दिमाखदार प्रवेशद्वार उभं करण्यात आलं, याच्या लोकार्पण सोहळ्यासाठी उपस्थित असणारे आदरणीय हरिभक्तपरायण सरकटे महाराज, ज्यांच्या कीर्तनाचं खरं तर लाभ हा आपण सर्वांनी घेतला, ते हरिभक्तपरायण आदरणीय छोटे माऊली, या तालुक्याचे आमदार, किल्ले शिवनेरीचा शिलेदार शरददादा सोनवणे, माजी आमदार माझे मित्र अतुल शेठ बेनके, उपस्थित सगळेच मान्यवर, अशोक नाना असतील, माऊली शेठ असतील, गुलाब शेठ असतील, तुषारभाऊ असतील, पांडुरंगजी पवार असतील, मोहित शेठ असतील, नेताजी दादा असतील, वल्लभ शेळके सर असतील, चौगुले काका असतील, शरदरावजी लेंडे असतील, शरदअण्णा असतील, किशोर शेठ असतील, माझे मित्र रोहित खरगे असतील, वेटेकर सर, वेटेकर ताई, सगळे मान्यवर. शरद दादांनी जेवढी नावं घेतली त्यात कोण जर राहून गेलं असेल तर ती नावं ऍड करून सगळी नावं घेतली असं गृहीत धरून, कारण उशीर झाला याची पुरेपूर कल्पना आहे. पण खरोखर वेटेकर सर, आदरणीय शेठ बाबांविषयी सगळ्यांनी सांगितलं, पण आजच्या काळात जेव्हा ही प्रेरणा कुठं घ्यायची हा प्रश्न जेव्हा निर्माण होतो, तेव्हा 72च्या दुष्काळात खड्डे घेण्याच्या कामापासून ते 100 एकर शेतीचा मालक होणं हा जो प्रवास आहे, आणि हा प्रवास केल्यानंतर ज्या मातीत आपण मोठे झालो त्या मातीशी ऋण कायम ठेवणं, त्या मातीशी इमान कायम ठेवणं ही खरी फार मोठी प्रेरणा ही शेठबाबांनी दिली. त्यांच्या नावानं जे पुरस्कार देण्यात आले, हबप यादव महाराज असतील, रामदासजी यादव असतील, दुर्गाडे सर असतील, आपलं सगळ्यांचं मनापासून कौतुक, कारण हा मिळालेला पुरस्कार ही नक्कीच आणखी चांगलं काम करण्याची जबाबदारी आहे. कारण आजकालच्या काळात खरं तर ते पाय दुर्मिळ होत चालले, ज्या पायावर नतमस्तक व्हावं, ज्या पायाची धूळ चरणीला जी माती लावावी, ते पाय दुर्मिळ होत चालले. आणि म्हणून खरं तर मी आज छोटे माऊली महाराजांना पहिल्यांदा भेटलो, पण भेटल्यानंतर मी त्यांना एकच गोष्ट सांगितली, आतापर्यंत आम्ही जेव्हा धीरेंद्र शास्त्री बागेश्वर धाम बाबांचे कार्यक्रम पाहायचो तेव्हा डोळे विस्फारून पाहायचो, अबब एवढी गर्दी, एवढी मोठी गोष्ट कशी असू शकते. पण माऊली शेठ, माऊली महाराजांनी ती खंत आमची दूर केली. आज इतके मोठे सप्ताह आपल्या मातीत होतात आणि हे होत असताना एक कुठेतरी हा अस्मितेचा जागर आहे. म्हणजे ओतूरमध्ये होत असणारा त्रिशतकोत्तर अमृत महोत्सव जो आहे हा अस्मितेचा जागर आहे. आपण नेमके कोण आहोत, आपली नेमकी ओळख काय, या सगळ्याची जाणीव जागवणारी ही गोष्ट आहे. आणि छोट्या माऊलींनी अशोक दादाजी एकत्र येण्याची बाब सांगितली.
मगाशी शरद दादाही म्हणाले एकत्र आलं पाहिजे, पण आज देशासमोरची परिस्थिती पाहिली तर आज देशासमोरची परिस्थिती तीच आहे की मागे जे काही झालं, निवडणुकीत जे काही झालं, राजकारणात जे काही झालं, पक्षात जे काही झालं, हे सगळं विसरून देश म्हणून एकत्र येण्याची वेळ ही आता येऊन ठेपलेली आहे. पहलगाममध्ये जो भ्याड दहशतवादी हल्ला झाला, हा हल्ला झाल्यानंतर आज देशाच्या सीमांवर ज्या हालचाली सुरत येत्या काही दिवसांमध्ये मोठं काहीतरी जे आपल्या प्रत्येकाच्या मनात ही गोष्ट होती, कारण कुठून तरी दहशतवादी हल्ला करायचा, कुठेतरी बॉम्बस्फोट करायचा, कुठेतरी काहीतरी अतिरेकी कारवाई करायची, प्रत्येक वेळी कुरापत काढायची, तर ही कुरापत काढणाऱ्यांचा जो कोण पोशिंदा आहे त्याची नांगी ठेचण्याची वेळ आली. ही आता देशासमोरची परिस्थिती आहे. आणि त्यामुळे हे सगळे भेदाभेद विसरून जसं माऊली आपण म्हणाला त्या पद्धतीने सगळ्यांना एकजुटीनं, एकमुठीनं, एक संत देश म्हणून पुढे जायची गरज आहे. आणि म्हणून वेठेकर सर, सरते शेवटी तुमचं मनापासून पुन्हा एका गोष्टीसाठी मनापासून कौतुक करतो, तुम्हा सर्व वेठेकर कुटुंबाला मानाचा मुजरा करतो, कारण मी कायम या भावनेचा पुरस्कर्ता आहे की सगळं विसरलं तरी बाप कधी विसरायचा नसतो, त्याच्या सुरकुतलेल्या चेहऱ्यात सुख म्हणून व्हायचं असतं. आणि ज्या आदरणीय शेठबाबांनी एवढा मोठा आदर्श आपल्या समोर, आपल्या पंचक्रोशी समोर, तालुक्यासमोर घालून दिला, त्या पावलावर पाऊल टाकत त्यांच्या स्मृती जपण्याचं काम जे तुम्हा सर्व वेठेकर परिवाराकडून होतंय त्याला माझा मानाचा मुजरा. आपण इथं बोलावलं, सत्कार सन्मान केलात आणि इतक्या चांगल्या कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी दिली. योगायोग बघा, पायगुण बघा शरद दादा, म्हणजे कदाचित हा छोटा माऊली महाराजांचा पायगुण हा वेठेकर परिवाराच्या सद्गुणाचा पायगुण आहे. इथं येत होतो आणि बातमी कळली की बनकर फाटा ते घोडेगाव ते चास भीमाशंकर वाडा राजगुरुनगर या 2359 कोटी रुपयाच्या राष्ट्रीय महामार्गाला परवानगी मिळाली. आम्ही फक्त निमित्त मात्र आहोत. हा तुमच्या सगळ्यांच्या पुण्याईचा पायगुण आहे. ही पुण्याई या तालुक्यावर, या संपूर्ण लोकसभा मतदारसंघावर अशीच कायम राहो, हीच जगदंबेचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.